नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या Dhanshris Kitchenमध्ये स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत मस्त झणझणीत साबुदाणा खिचडी. आता उपवासाला आपल्याला खिचडी तर खायला लागतेच, त्याशिवाय उपवास कसला तो. तर तुमची खिचडी जर का चिकट होत असेल तर त्यासाठी खास टिप्ससह मी ही रेसिपी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. अजिबात चिकट अशी होणार नाही तुमची खिचडी, मस्त मोकळी अशी होईल जशी मी इथे केलेली आहे. चला तर बघूयात साबुदाणा खिचडी कशी करायची. तर इथे मी साबुदाणा घेतलेला आहे आणि साबुदाणा जो आहे तो रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे. तर पाण्याचं प्रमाण किती, तर जेवढा आपला साबुदाणा आहे त्याच्यात थोडंसं वरती, म्हणजे एवढंसं थोडंसं वरती असं आपल्याला पाणी टाकायचं आहे, तेवढंच पाणी साबुदाणा भिजवायला टाकायचं. तर हा साबुदाणा मी रात्रभर भिजवून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी 2 बटाटे छान असे कट करून घेतलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे बटाटे शिजवलेले नाही आहेत. आपण आज स्पेशली आपण जर का बटाटे शिजवलेले नसतील किंवा शिजवलेले बटाटे आपल्याकडे नसतील तरीसुद्धा आपण हे असे छान बटाटे कट करून खिचडी बनवू शकतो अगदी इझी पद्धतीने. तर ते बघणार आहोत. तर मी इथे 2 बटाटे छान असे कट करून घेतलेत. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, यामध्ये काही तिखट तर काही कमी तिखट अशा मिरच्या आहेत, बारीक बारीक अशा कट करून घेतल्यात. शेंगदाण्याचं कूट घ्यायचं. तर हे शेंगदाणा कूट तुम्हाला ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही बारीक किंवा थोडंसं जाडसर असं घेऊ शकता. मी इथे थोडंसं जाडसर असं घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ. चला तर आता आपण खिचडी बनवायला घेऊया. तर सर्वात आधी आपण इथे तेल टाकून घेऊयात. साधारण 2 टेबलस्पून तेल मी इथे टाकलेलं आहे. आणि आता गॅसची फ्लेम ऑन करूया. तर आधी तेल जे आहे ते गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. तेल थोडंसं गरम झालं की मग गॅसची फ्लेम जी आहे ती लो टू मीडियममध्ये ठेवायची आणि हिरवी मिरची टाकून घ्यायची. तर आता ही हिरवी मिरची आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. तर आता इथे आपण थोडीशी क्रिस्पी होईपर्यंत अशी मिरची भाजून घेतलेली आहे, म्हणजे अगदीच कच्ची आहे असं नाही आहे. तर आता आपण यामध्ये बटाटे टाकून घेऊयात. आणि छान असं मिक्स करून घेऊ. तर आता बटाटा जे आहे ते आपण शिजवून घेतलेलं नाही आहे, तर काय करायचं, खूप सोपी ट्रिक मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर आता हे बटाटा टाकून झालं की ते थोडंसं असं भाजून घ्यायचं आधी.
गॅसची फ्लेम जी आहे ती लो टू मीडियममध्ये ठेवायची, अगदीच जास्त हाय ठेवू नका. थोडंसं बटाटा भाजून झालं की मग आता यामध्ये आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ. मीठ जे आहे ते बटाटा शिजवतानाच टाकायचं, म्हणजे बटाटा जे आहे ते छान असं शिजतं. म्हणून मग आपण बटाटा थोडंसं भाजून घेतलं आणि मग आता त्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. आता पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेऊया. तर आता इथे आपण छान मस्त असं बटाटा भाजून घेतलेला आहे, मिक्स केलेलं आहे. आता गॅसची फ्लेम थोडीशी लो ठेवूयात आणि आता ह्याच्यावरती झाकण झाकून ठेवूयात आणि बटाटा असंच आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. साधारण 4 ते 5 मिनिटात बटाटा छान असं शिजलं जातं. तर आता इथे आपण 5 ते 6 मिनिटं बटाटा जो आहे तो शिजवून घेतला आहे. असंच झाकण झाकून शिजवलेला आहे. आणि हे पहा, तुम्ही इथे बघू शकता, असा बटाटा आहे ना, बघायचा चेक करून. येस, तर हा मस्त असा शिजलेला आहे. कुठलाही बटाटा बघा तुम्ही, छान मस्त असा बटाटा शिजलेला आहे. 5 मिनिटात काम तयार. तर आता बटाटा शिजलेला आहे. आता आपण यामध्ये साबुदाणा टाकून घेऊयात. साबुदाणा छान मस्त असा फुलला आहे. तर आता साबुदाणा आपण टाकून घेतला यात. हे छान असं मिक्स करूया. तर मस्त असा साबुदाणा जो आहे तो मिक्स करून घ्यायचा. साधारण 4 जणांसाठी ही खिचडी पुरेल एवढी मी घेतलेली आहे. तर आता आपण छान असं साबुदाणा पूर्ण त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता हे आपण असं झाकून ठेवूयात आणि हा आपल्याला थोडासा शिजवून घ्यायचा आहे. मधून मधून त्याला सारखं असं मिक्स करत राहायचं जेणेकरून खाली लागू नये. तर लो टू मीडियम फ्लेमवरती हा साबुदाणा आता आपण थोडासा शिजवून घेऊयात. तर साबुदाणा आपण थोडासा असा शिजवून घेतलेला आहे आणि मधून मधून मी त्याला छान असं सारखं असं मिक्स करत शिजवला आहे, म्हणजे तो खाली लागू नये म्हणून. थोडासा साबुदाणा शिजला की मग यामध्ये आपण ॲड करूयात शेंगाचं कूट.
मी थोडंसं जाडसर असंच शेंगाचं कूट घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढं आवडतं तेवढं तुम्ही टाकू शकता, पण छान असं मिक्स करून घ्यायचं. तर आता खिचडी जी आहे ती आपल्याला 5 ते 6 मिनटं लो फ्लेमवरती शिजवून घ्यायची आहे. मध्ये मध्ये थोडंसं मिक्स करायचं. तर आता आपण शिजवल्यानंतर बघू. तर आता इथे आपली खिचडी जी आहे ती तयार आहे. छान मस्त अशी शिजवून घेतलेली आहे. वाव, किती मस्त साबुदाणा फुलला आहे तुम्ही बघू शकता. आणि अजिबात अशी चिकट अशी खिचडी नाही झाली, एकदम छान मस्त मोकळी अशी झालेली आहे. चला तर एका आता डिशमध्ये सर्व करूया. तर इथे आपली साबुदाणा खिचडी तयार आहे. वाव, खूप मस्त दिसते. त्याच्या साईडला आपण गार्निशिंग म्हणून लिंबू ठेवूयात. वाव, तर आपली खिचडी एकदम मस्त झाली आहे. अजिबात चिकट अशी नाही झाली आहे, मस्त झणझणीत साबुदाणा खिचडी. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि जशी मी दाखवली आहे तशी ट्राय करा. म्हणजे जर का तुमची खिचडी चिकट होत असेल तर तशी नाही होणार, मस्त साबुदाणा असा फुलेल आणि छान खिचडी होईल मोकळी अशी. तर तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सला नक्की शेअर करा आणि जर तुम्ही अजून मला म्हणजे Dhanshris Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.